हे मारायचं. एक बाजू त्याची काळी निळी होती. धरलं ना, हे ओढायचं, मारायचं, ओढायचं, मारायचं. त्याचं लक्ष असं काकं कुठं जाणार? त्याची बघायला जातं. कारण हा बलदान का जोरात बसतो. ओढायचं, आतमध्ये कोपर मारायचं. मान इकडे ओढायचं, मान इकडे इकडे मारायचं. मारा बरं बघू. हा, फक्त डोकं सोडायचं नाही, कोपर आतमध्ये करायचं फक्त. ठोका बसला पाहिजे मनगटाचा.
तर आत नाटून.
त्या किरप्यानी कृपा शंकरची रावरावाची वर्ल्ड चॅम्पियनशिप फायनल.
चल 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 चला.
दुसरं तो बधीर करून टाकला होता एक बाजू पूर्ण,
कळून द्यायचं नाही. होय, फटक्यासाठी कळून दिलं का आपल्या भांडणं करायची ती होय.
एक बाजू पूर्ण बधिरी करून टाकली होती. हा, ये दात होत, दात कामच सुद्धा त्यात रोज करत आला ना, टेक्निक येते, साधं सोपं आहे. हे हात आहे, हे ओढलं की हे हा बाहेर काढायचा आणि हे मारायचं आहे, डोकं सोडायचं नाही. हे तुम्ही काय करता असं लूज झाला, हे ओढलं की ओढलं कोपर बाहेर, ओढलं बाहेर कोपर दणका, ओढलं कोपर बाहेर आणि दणका मारायचा. हा बघा एकदा.
थांबतोय बिर्या, असा ओढतोय मग मारतो, ओढून मारतो जोरात तिथंच ठप दिसणे.
ओढला दणका मारायचा, कोपर बाहेर ओढले की कोपर बाहेर काढायचा.
असं हल्लं पाहिजे ही. बिर्याला काय होत नाही. हो, वरी गेला पाक.
इकडं ओढायचं कोपर बाहेर, हा ये पुढं ओढायचं, कोपर बाहेर काढायचा, कोपर ऑफ करायचा.
तू मारलं की बिर्याणी मारून द्यायचं पण. चल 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 सोम चल.
झाले का इकडे?
चल तेजा विशाल.
एक जॅक मारताना, एक जॅक मारताना समजा पसरलंय ते. इथं.